दुष्काळ पट्ट्यातील त्या 17 गावांना मिळणार जलसंजीवनी. तालुक्यातील दुष्काळ पट्ट्यातील एकूण 17 गावांत पावसाळा, हिवाळा व उन्हाळ्यात अशा तिघेही ऋतूत पाण्याची भीषण टंचाई जाणवायची. मात्र ही गंभीर स्वरूपाची बाब लक्षात येताच आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या विशेष प्रयत्नाने तब्बल 75 कोटी रुपये मंजूर झाले व अवघ्या 2 महिन्यांनी रोहिणी, हातगाव, तळेगाव, डोणदिगर, तांबोळे, घोडेगाव, खडकी बुद्रुक, हिरापूर, कृष्णानगर, ब्राह्मण शेवगे यांच्यासह इतर 7 गावांना गिरणा धरणातून पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे भविष्यात वरील गावांना कधीही पाण्याच्या समस्येला सामोरे जावे लागणार नाही, असे विश्वास यावेळी नागरिकांनी व्यक्त केले आहे. पहा the news किडाचा विशेष वृत्तांत.
भेटत नाही. अशा अवकाळी आमची दुष्काळामुळं प्यायला पाणी भेटत नाही, ढोरांना पण नाही भेटत. लांब लांब जावं लागतं पाणी. 2 किलोमीटर लांब जातो विहिरीवर पाणी भरायला. लोक भरी देते नाही. काही काही लोक म्हणते भरू नका, आम्हाला लागेल पाणी. मग त्याच्यासाठी आम्ही जाते नाही पाणी भरायला. मग असा टँकर येतो ढोरांना पाणी द्यायला, मग त्याच्यातून भरून आणतो थोडाफार, त्याच्यातही बोल. आमच्यासाठी पाणी पुरवठा तुमच्या तुम्ही.
नमस्कार, मी नारायण बिलोरे. मंगेश दादांनी ही जी स्कीम आणलेली पाणी पुरवठा 17 खेड्यांची, त्या 17 खेड्यांच्या पाणी पुरवठ्याचा आम्हाला खूप फायदा होणार आहे. मी तळेगाव रहिवासी आहे. इथं रोहिणी गावामध्ये फिल्टर प्लांट बसवण्यात आलेला आहे. फिल्टर प्लांटचा इतका फायदा होणार आहे, पहिले जे दूषित पाणी आम्हाला येत होतं ते दूषित पाणी आता आम्हाला भेटणार नाही. पाणी सगळं फिल्टर होऊन 17 गावांना पाणी पोहोचवणार आहे. ही म्हणजे आता दुष्काळ इतका पडलेला आहे, या दुष्काळामध्ये आम्हाला आता पाणी भेटत नव्हतं, पण आता ही स्कीम आल्यानंतर पाण्याचा भरपूर फायदा होईल. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, पाणी एकदम शुद्ध करूनच भेटेल. ही म्हणजे आनंदाची गोष्ट आहे. मंगेश दादांनी खूप भारी काम केलेलं आहे. महिन्यामध्ये ही पाण्याची सुविधा आम्हाला उपलब्ध होऊन जाणार आहे.
नमस्कार, मी श्रीराम डेगोळे, ह्या रोहिणी गावाचा सुपुत्र. ह्या रोहिणी गावामध्ये गिरणा धरणावरनं पाणी आलं आहे. तर ह्या रोहिणी गावामध्ये 17 गावांसाठी प्लांट उभा केला आहे. हे मंगेश दादांची म्हणजे कृपा झाली आहे की एवढ्या काळापासून ह्या रोहिणी गावात किंवा ह्या परिसरामध्ये खूप भीषण टंचाई पाण्याची भासत होती. तर ही मंगेश दादांनी ही भीषण टंचाई त्याने दूर केली.
तर लोक विहीर आम्ही बघायचो, आमच्या काळात आम्ही खूप बघायचो की लोक विहिरीवरनं पाणी आणायचे. कमी कमी एक एक दोन दोन किलोमीटरहून लोक पाणी आणायचे. आम्ही स्वतः डोळ्यानं बघितलं आहे. काहीच्या विहिरीला ह्याच्यामध्ये काहीच्या लोक विहिरींना पाणी राहत नव्हते. तर कमीत कमी आता आमच्या एवढं विहीर आहे, तिकडून कमीत कमी 2 किलोमीटर अंतरावर विहीर आहे, तिकडं लोक पाणी घ्यायला जायचे आणि त्याच्यामध्ये ऊन भरपूर राहायचं आणि त्याच्यामध्ये की पाणी नसल्यामुळे लोकांना खूप असे म्हणजे वृद्ध बाया असायच्या, म्हातारे असायचे, त्यांना पाणी आणता येत नव्हतं. तर हे दादांनी खूप भारी काम केलं आहे की पाण्याची समस्या मिटवली त्यांनी. आणि 17 गावांसाठी तो खूप आनंदाची बातमी आहे की दादासारखे लोकांनी आपल्याला जर एवढं भारी काम करून दिलं आहे, पाणी आणलं आहे, तर दादाचे उपकार कधी कोणी विसरू नये. आणि मनाची कळकळी विनंती करून सांगतो की दादांसारखे हे आपल्याला कायम व्यक्ती लाभले पाहिजे.
मी भाऊसाहेब विश्वास नागरे, रोहिणी गावाचा पुत्र. तर आत्तापर्यंत बऱ्याच वर्षापासून पाण्याची टंचाई चालू होती, पण उन्हाळा असो पावसाळा असो पाणी प्यायला काही मिळत नव्हतं. पण मंगेशदादाच्या कृपेनं तो प्लॅन त्यांना स्कीम आणली रोहिणी गावाकरता आणि त्याच्यामुळं 17 गावा खेड्याकरता बी आणली आणि त्याच्यामुळं पाणी आता फिल्टर प्लॅन रोहिणीला ठेवला आणि त्याच्यानंतर 17 गावाला इकडून पार्सल पाणी जाणार आहे. आणि त्याच्यानंतर 17 गावांचं तर असं हे उजळलं, तकदीर भाग्य उजळलं का या गावांना कायमचं पाणी भेटणार आहे आणि पाणी 2 महिन्यानंतर 2, 2.5, 3 महिन्यानंतर पाणी चालू होईल आणि काम चालू आहे, काम बरंचसं पूर्ण होत आलं आहे आणि आता ते पाणी सुरू होतील 2-3 महिन्यात आणि प्रत्येक खेड्या 17 गावाचं पाणी फिरून जाईल आणि त्याच्यानंतर पाण्याची काही टंचाई राहणार नाही. हे मंगेशदादांचे उपकार आणि आभारी आहे.